सर, मला सांगा की तुम्ही आता मनोज जरांगे पाटील यांच्या हद्दीमध्ये दाखल झाला आहे, काय तुमचा निर्णय झाला आहे आणि कशा पद्धतीचा नियोजन असणार आहे सर?
आमची इथं लोकलच्या नेतेगणांबरोबर ओबीसीच्या जे काही जाणकार मंडळी आहेत त्यांच्याबरोबर आता बैठक होती आणि मग या बैठकीमधून आम्ही आमची पुढची रणनीती ठरवणार आहोत. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये. ते शिक्षण असेल, नोकऱ्या असेल, पंचायत राज असेल, या सगळ्या गोष्टी अबाधित राहाव्यात. आणि आमची पण काहीतरी भावना आहे आणि आमचे पण काहीतरी म्हणणं आहे. या गोष्टींसाठी शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने हे आंदोलन करत आहोत.
शासनानं म्हणजे प्रशासनानं परवानगी जरी नाही नाकारली तरी तुमचं काय भूमिका?
आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत, आंदोलनावर ठाम आहोत. ओबीसीच्या दुर्बलांच्या, सामाजिकदृष्ट्या मागासांच्या हक्कांना कुठल्याही प्रकारची बाधा पोचू नये या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत. शेवटच्या श्वासापर्यंत ठाम आहोत. शासन शासनाचं काम करेल, पण आम्ही एक ओबीसी मधले नागरिक म्हणून आम्ही या गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधून घेणार.
मनोज जरांगे पाटील यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला तुमची गावं नाहीत का, तुम्ही तिकडं का आंदोलन करत नाही, उपोषण हेच तुम्हाला गाव सापडले.
माझा त्यांना सवाल आहे, या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला आचार विचार संचार स्वातंत्र्य आहे. कुणी कुठं जाऊन आंदोलन करायचं, आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि असं कुठलं बंधन आहे? कुणी सांगितलं कुठल्या गावात कुणी आंदोलन, तुम्ही कोण ठरवणार आहे? आमची लोक नाही आहेत का इथं? तुम्ही त्या भागामध्ये जाऊन दहशतीचं वातावरण त्या अंतरवाली सराटीमध्ये निर्माण केलेलं आहे. तिथल्या लोकांना तुम्ही एक वेगवेगळ्या पद्धती, तिथल्या लोकांची मागणी आहे, आम्ही तिथं जाणार आहोत. त्यामुळं कुठल्या गावात कुणी आंदोलन करायचं हे कोण तुम्ही ठरवणार आहे? त्यामुळे कायदा कानून आम्हाला नका शिकवू. आम्हाला आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे ही आमची भूमिका आहे. तुम्ही शासनाकडून कुठलं आरक्षण घ्यायचं, काय करायचं तो तुमचा विषय आहे. पण ओबीसीच्या आरक्षणाला, जे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे, जे संविधानात्मक आरक्षण आहे, जे मागासवर्गीयांचं आरक्षण आहे, ज्यांना गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांना या देशामध्ये नागरिक म्हणून जी एक दुय्यम सापत्न वागणूक मिळालेली आहे, त्या लोकांना मेन प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी हे रिझर्वेशन आहे, प्रतिनिधित्वाचं आरक्षण आहे. गरिबी हटावचा प्रोग्राम कुणी सांगितलं तुम्हाला? आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा प्रोग्राम असतो, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्वाचा प्रोग्राम असतो. आज या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीच्या ज्या जागा निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये ओबीसीचा एखादा कार्यकर्ता निवडून आला का? एखादा माणूस निवडणुकीला उभा राहिला असेल तर फ्री अँड फेअर वातावरण या महाराष्ट्रामध्ये होते का? या प्रश्नाची उत्तरं त्यांनी द्यावीत. ओबीसी एकत्र येत नाही याचा अर्थ ओबीसीला काही कळत नाही असं कोणी समजू नये. आम्ही आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही जागरूक आहोत आणि आम्ही आंदोलनावरती ठाम आहोत.
तुमचं आंदोलन.